मागील आठवड्यात आयोजित प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. संपूर्ण देशभरात हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची स्वप्नपूर्ती झाल्याबद्दल आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरातील नागरिकांना मोफत साखर आणि चणा डाळ वाटप करण्यात आला. माजी नगरसेवक सुभाष साळुंखे आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्ष सुवर्णा साळुंखे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. अंबरनाथ पूर्वेच्या वडवली परिसरातील बाबासाहेब पुरंदरे उद्यानात हा उपक्रम पार पडला. यावेळी शहरातील पाच हजार पेक्षा जास्त नागरिकांना चणा डाळ आणि साखरेचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणेकर, उगले महाराज यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अयोध्या नगरी प्रभू रामचंद्राचं पाचशे वर्षानंतरचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आलं आणि बावीस जानेवारी त्याचा लोकार्पण सोहळा म-, म-, अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते झालं. तमाम रामभक्तांचं, करोडो कारसेवकांचं, अ, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार झालं. हा आनंद सोहळा म्हणजे दुसरी दिवाळी साजरी करण्याचा, अ, योगानं संपूर्ण देशामध्ये नव्हे जगामध्ये बावीस जानेवारी एक ऐतिहासिक दिवस म्हणून साजरा झाला. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आणि कार्यक्षम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून किटचं व साहित्य किटचं वाटप या ठिकाणी केलं. त्यामध्ये दोन किलो साखर, एक किलो चणा डाळ, जेणेकरून नागरिकांचं तोंड, अ, गोड व्हावं, त्यांची दिवाळी साजरी व्हावी, अ, त्यासाठी हे साहित्याचं वाटप करण्यात आलं. आणि आपल्या प्रभागामधील प्रभाग क्रमांक वीसमध्ये म्हणजे वार्ड क्रमांक चव्वेचाळीस, पंचेचाळीस, चौतीसमध्ये चं वाटप आज या पुरंदरे उद्यान या ठिकाणी, अ, झालं. मोठ्या उत्साहामध्ये आणि शिस्तबद्धरित्या या ठिकाणी हे वाटप करण्यात आलेलं आहे.
अ, साडेपाचशे वर्षानंतर अयोध्येत प्रभू श्रीराम अ, मंदिराची प्रतिष्ठापना झाली. त्याच्याबद्दल आपले लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी आमच्या अंबरनाथ अ, या प्रभाग क्रमांक वीसमध्ये अ, प्रसाद म्हणून एक किलो चणा डाळ आणि दोन किलो साखर याचं वाटप केलं आणि याचे आयोजन या इथले नगरसेवक सुभाषजी साळुंके यांनी केलं होतं आणि याचा लाभ सर्व नागरिकांनी घेतला आणि तो पण शिस्तबद्ध घेतला. आणि उद्या खासदार साहेबांचा वाढदिवस आहे, तर आमच्या सर्व महिला आघाडीकडून खासदार साहेबांना कर्तव्यदक्ष आणि, अ, सर्वांना मदत करणारे आणि बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष ठेवणारे आणि विकास पुरुष म्हणून संबोधणारे अशा, अ, खासदार साहेबांना, श्रीकांतजी शिंदे साहेबांना लाख लाख शुभेच्छा.